नमस्कार, मी Raj Govind Jadhav. आज आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकी येणाऱ्या महिन्याभरामध्ये होणार आहे. तर मोदीं तर नी ज्या प्रकारे दहा वर्ष दिले आणि त्याच्यामध्ये बेरोजगारी, महागाई या सगळ्या गोष्टीचा उन्माद झाला. जी डी पी पडलेला आहे. त्यानंतर जी एस टीमुळे व्यापाराचं नुकसान झालेलं आहे, नोटबंदीमुळे नुकसान झालेलं आहे, महिला अत्याचार वाढलेले आहेत, मणिपूरचं घटना आहेत. आणि Modi म्हणतात की Modi ki guaranty. आज आचारसंहिता चालू आहे आणि तुम्ही बघत असाल की मागे बोर्ड लावलेला आहे मोठा. आज सर्व प्रकारचे पक्ष फोडले जात आहेत. बिहार असेल, यू पी असेल, त्याच्यानंतर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांना अटक केली, हेमंत सोरेन यांना अटक केलेली आहे. जर मोदींना स्वतःवर गॅरंटी आहे तर ते दुसऱ्यांचे का पक्ष फोडतायत? आणि जर त्यांनी कामं केली आहेत तर हे बोर्ड का लावतायत? अख्ख्या pune शहरामध्ये सगळीकडे बोर्ड लावलेले आहेत. जर त्यांना स्वतःवर गॅरंटी आहे तर हे स्वतःचे बोर्ड का लावतायत? ह्याचा अर्थ हे चायनाचा माल आहे, चायनाचा माल आहे. चायनाच्या मालला गॅरंटी नसते, यांना गॅरंटी नाही म्हणून हे बोर्ड लावतायत एवढे मोठे मोठे आचारसंहिता असून सुद्धा.
मी एकच सांगू इच्छितो की अबकी बार भाजप तडीपार. धन्यवाद.